we 아로 Yeah, que yeah. बाई बाई वाघ तिकडे बघते वाघ बाई कडे बघते बाई वाघ बघते वाघ बाई बघते वाघ बाई कडे बाई वाघ तिकडे वाघ बाई कडे बाई वाघ तिकडे बाई वाघ होता मी त्या दोघीने बघतो आणि काय झालं माहिती 呜。

سرواں آئی سدو د بر موٹے گا بائی چڑ بڑھتا